काश्मीरमधल्या पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर अवघा देश सुन्न आहे. एकीकडे सत्तावीस जणांचा हाकनाक जीव गेल्याचं प्रचंड दुःख आहे, तर दुसरीकडे आपल्याच भूमीत घुसखोरी करून कुणी आपल्याच नागरिकांना इतक्या सहज गोळ्या कशा घालू शकतं याचा प्रचंड संताप प्रत्येकाच्या मनात आहे. आपल्या सुरक्षा व्यवस्थेतील एक मोठी त्रुटी या हल्ल्यानं अधोरेखित केली आहे. भारतानं पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्याच्या हालचालीही सुरू केल्यात, पण हे सगळं होत असताना धर्म विचारून दहशतवाद्यांनी पर्यटकांना गोळ्या घातल्या या मुद्द्यावर काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत प्रचंड आक्रोश आहे. पण आता याच मुद्द्यावरून महाराष्ट्रामध्ये राजकीय नेत्यांनी वक्तव्य करायला सुरुवात केली आहे आणि त्याच वक्तव्यांवरून नवं राजकारण पेटलंय.
ते धर्म विचारून जर गोळ्या मारत असतील तर तुम्ही कमीतल्या कमी धर्म विचारून तरी तुम्ही खरेदी करा. ही मागणी करा म्हटलं, हे करा म्हणलं तर हिंदू समाजाने करायला पाहिजे. दुकानात उभा राहिल्यानंतर विचारा, बाबा तुझा धर्म काय? खोटंही बोलेल, नालायक असतात. स्वतःच्या बापाचे बघा त्या औरंग्याला, स्वतःच्या कुटुंबाला संपवलं, स्वतःच्या सख्या भावाला बापाला मारलं. ते स्वतःच्या बापाच्या भावाचे होत नाहीत तर तुमचे काय होणार याचा विचार करा. म्हणून व्यवहार आणि खरेदी करण्या अगोदर धर्म विचारा आणि मग हेही विचारा, धर्म हिंदू आहे ना, चल बोलून दाखव हनुमान चालीसा.
महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री Nitesh Rane चं हे वक्तव्य. आता मुस्लिमांविरोधात वक्तव्य करण्याची राणेंची ही काही पहिली वेळ नाहीये, पण सत्तावीस जणांच्या मृत्यूनं अवघा देश संतापलेला असताना Nitesh Rane ंनी हे वक्तव्य केले.
ते धर्म विचारून जर गोळ्या मारत असतील तर तुम्ही कमीतल्या कमी धर्म विचारून तरी तुम्ही खरेदी करा. ही मागणी करा म्हटलं, हे करा म्हणलं तर हिंदू समाजाने करायला पाहिजे. दुकानात उभा राहिल्यानंतर विचारा, बाबा तुझा धर्म काय? खोटंही बोलेल, नालायक असतात. स्वतःच्या बापाचे बघा त्या औरंग्याला, स्वतःच्या कुटुंबाला संपवलं, स्वतःच्या सख्या भावाला बापाला मारलं. ते स्वतःच्या बापाच्या भावाचे होत नाहीत तर तुमचे काय होणार याचा विचार करा. म्हणून व्यवहार आणि खरेदी करण्या अगोदर धर्म विचारा आणि मग हेही विचारा, धर्म हिंदू आहे ना, चल बोलून दाखव हनुमान चालीसा.
बावीस एप्रिलला काश्मीरमधल्या पहलगाम जवळच्या बैसरान खोऱ्यात दहशतवाद्यांनी हल्ला केला. सत्तावीस जणांना गोळ्या घातल्या. गोळ्या घालण्याआधी प्रत्येकाला तुमचा धर्म कोणता हा प्रश्न दहशतवाद्यांनी विचारला.
जब वो आतंकवादी ज़्यादा गोली मारे हैं तब सब सब सबको पता चला कि टेररिस्ट घुसा है, तो हम छुप गए। उन लोगों ने ढूंढ लिया, हम हमको तो वो दो दिखे थे।
और एक ने आके बोला, मुसलमान मुसलमान अलग हो जाओ और हिंदू अलग हो जाओ, जेंट्स खाली। और बाद में हिंदू के सारे जेंट्स को गोली गोली से मार दिया।
आणि त्यांचा मित्र असा कोपऱ्यात बसला होता, त्याला बोलवून घेतलं. आजान पडताय क्या, बोलताय क्या कुछ? आम्ही त्याचा ऐकून पटापटा टिकल्या काढून फेकल्या की आम्हाला मारायला नको म्हणून. आणि सगळे अल्लाह अकबर अल्लाह अकबर म्हणायला लागलो.
हल्ल्यात सापडलेल्या देशभरातल्या पर्यटकांनी हेच अनुभव सांगितले. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवारांनी मात्र धर्म विचारून हत्या केली हा मुद्दा पत्रकार परिषदेत नाकारला.
याच्या आधी तीन चार ठिकाणी अतिरेक्यांनी हल्ले केलेले होते. तेव्हा धर्माची चर्चा झाली, आज धर्माची चर्चा कशी? माझं म्हणणं असं आहे की घडलं ते वाईट आहे, ते आव्हान आहे देशाला, त्याला सक्तीनं तोंड द्यावंच लागेल. पण त्यानिमित्तानं एक धार्मिक अंतर वाढेल असं काम कुणी करू नये.
शरद पवारांनी हे वक्तव्य केल्याच्या दुसऱ्याच दिवशी Nitesh Rane चं मुस्लिम विरोधी वक्तव्य समोर आलंय. राणेंच्या याच वक्तव्यावर भाजपच्या नेत्यांनी मात्र त्यांची पाठराखणच केली आहे.
नाही, मला वाटतं की थोडा आता अ, जोपर्यंत थोडा आक्रोश आहे मनामध्ये इतक्या मोठ्या घटनेचा, त्यामुळं काही विधानं केले असतील ते मी बघतो.
अल्पसंख्याक आयोग आणि शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांनी Nitesh Rane ंना जोरदार विरोध केलाय.
नाही, खरं म्हणजे ना ह्याच गोष्टीमुळे ना पहलगाम घडल्या असं आता तिथली लोक म्हणतायत. तुम्ही हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम खूप चाललंय आता या देशात. काय मुस्लिम काल परवा आलाय का? चौदा नंतर आलाय का? मुस्लिमांच्या पण सात सात दहा दहा पिढ्या गेले. जर ते <clears throat> देशप्रेमी असेल तर त्यांना आपण आपल्या देशाचे वैरी का ठरवायचे?
देखिए, Nitesh Rane जो है आदतन इस तरीके के नफरती बयान देते रहते हैं। उनकी बात को मेरे हिसाब से सीरियस नहीं लेना चाहिए। महाराष्ट्र में अगर देखा जाए तो दो सौ अट्ठासी एम एल ए, उसमें से कभी आपने दो सौ सत्तासी का बयान कभी इस तरीके से सुना? देश के जो प्रधानमंत्री जी है वो नेशन बनाने का काम कर रहे हैं और Nitesh Rane जी नेशन को तोड़ने का काम कर रहे हैं।
ते सगळे भारतीय आहेत. त्याच्यामध्ये ख्रिश्चनही गेलेले आहेत, मुसलमानही गेलेले आहेत. त्याच्यामुळे धर्मावरती विभाजन करून टेररिस्टांना जे पाहिजे ते नॅरेटिव्ह इथला दुर्दैवाने प्रेस आणि राजकीय काही नेते हे उभं करतात आहेत, अशी परिस्थिती आहे.
काश्मीरमध्ये हल्ला करणारे दहशतवादी हे धर्मांध मुस्लिम होते हे खरं आहे, पण त्याच हल्ल्यात सापडलेल्या सगळ्यांना पहिली मदत करणारे काश्मीरी हेही मुस्लिमच होते.
त्यांनी आम्हाला बसवलं घोड्यावर आणि तो तिकडनं आम्हाला आम- खाली आमच्या ड्रायव्हर पर्यंत घेऊन गेला की आप अभी देखो, इधर तक मैं लेके आया हूं. आणि अ, आम्ही त्यांना म्हणलो पण की आमच्याकडनं पैसे द्यायचे राहिले, कारण ते वडिलांनी आणि काकांनी डील केलं तर आम्हाला माहिती नव्हतं की आमच्याकडनं त्यांना पैसे दिले गेले की नाही. तर आम्ही त्यांना म्हणलं की तुमचे पैसे राहिले असतील तर आम्ही देतो जायच्या आधी. ते म्हणले, नाही, हम ही देते आपको, आप क्या पैसों की बात कर रहे हैं, हम है ना. म्हणजे जेव्हा आम्ही अ, श्रीनगर एअरपोर्टला आलो, जिकडनं आम्ही रिटर्न येणार होतो पुण्याला, हॉल्ट फ्लाईट होती आणि तिथनं आम्ही रिटर्न येणार होतो, तो माणूस माझा हात पकडून ढसा ढसा रडत होता की सिस्टर, ये क्या हो गया आपके साथ. आजारी होता तरी तो अख्खा वेळ आमच्या सोबत होता, रात्र दिवस. अ, कुठेही मी त्याला मी त्याला म्हणलं की अभी गाडी निकालो, तो गाडी काढत होता. मी त्याला म्हणलं अभी इधर से उधर जाओ, वो ये लेके आओ, वो लेके आओ, तर सगळं माझ्यासाठी तिथे उभं राहून करत होता. तो म्हणला की मुझे बहुत बुरा लग रहा है. आज तो हॉस्पिटलाइज झाला कारण तो आजारी होता, पण तरी तो आमच्यासाठी पळत होता. म्हणजे माणुसकी होती त्याच्यामध्ये, म्हणून आम्ही त्याच्या मदतीने तिथे सर्व्हाइव्ह करू शकलो.
बैसरानमधल्या हल्ल्यात पर्यटकांना वाचवताना दहशतवाद्यांना थेट भिडणारा आणि त्यातच आपला जीव गमावणारा आदिल शहा हाही मुस्लिमच होता.
उसके साथ बहुत लोगों की जान भी चली गई। मगर दूसरा सवाल ये है कि उससे बहुत लोगों की जान बच भी गई। जो वहाँ पर लोग थे, अगर वो आगे से हमला उन पे ना करता तो क्या पता कितने लोगों की जान भी और भी जा सकती। लेकिन फ़ख्र ये है कि वो शहीद हो गया। मरना तो आज भी है, दस साल निकाल के भी मरना है, सौ साल निकाल के भी मरना है, मगर कुछ न कुछ वहाँ के लिए होना चाहिए।
जगातल्या कोणत्याही दोन धर्मांमध्ये वैचारिक फरक असतोच, पण धर्म आणि धर्मांधता यातला फरक मात्र विखारी असतो. धर्मांधतेची पट्टी डोळ्यावर बांधली की समोर शिल्लक राहते ती फक्त हिंसा. मग कधी ती बंदुकीच्या गोळ्यांच्या रूपानं समोर येते तर कधी अविचारी निर्णयांच्या रूपानं. काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्याला भारत देश म्हणून उत्तर देईलच देईल, पण समाज म्हणून या हल्ल्याला काय उत्तर द्यायचं याचा निर्णय मात्र आपण घ्यायचा की आपल्या नेत्यांनी घ्यायचा हे आपलं आपल्यालाच ठरवावं लागेल. Bureau report, N D T V Marathi.